इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक गावामध्ये असलेल्या ह्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये आपण आलो आहे. गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी आपण ह्याच शाळेमध्ये आलो. समिती बेकायदेशीर नेमली अशा पेपरला बातम्या आल्या आणि काही पालकांनी आपल्याला बोलवलं म्हणून आपण आलो होतो इथे. आणि त्याच वेळेस आपल्याला आता आपल्यासोबत या गावचे उपसरपंच रामचंद्र परदेशी आपल्याबरोबर आहेत. आज आपली योगायोगानं भेट झाली. मला तेव्हा पण तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते, पण त्यावेळेचं वातावरण जरा वेगळं होतं. मला सांगा, ही शालेय समिती आहे जी नेमली, काही पालकांनी तक्रार केली, मग जर पालकांची तक्रार असेल तर ती रद्द व्हावी आणि आम्ही ती ह्या शाळेला, ह्या कमिटीला आणि ह्या शाळेच्या जे काही पदाधिकारी आहे, मुख्याध्यापक आहे किंवा ज्या संस्थेचे जे पदाधिकारी आहे त्यांना आम्ही जाब विचारायला आलो होतो. मग तुम्ही आणि तुमचं कुटुंब एवढं ॲग्रेसिव्ह का?
पहिली गोष्ट मी सांग हे हे स्पष्ट करतो का ते ती जी शालेय समिती आहे त्या समितीचे माझा कुठलाही संबंध नाही.
हां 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 ब
पहिली गोष्ट, तो संबंध नसल्यामुळं त्या दिवशी सरांनी पालक मेळावा घेतला, ती समिती त्यांनी पालकांमधून स्थापन झाली, त्या सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या.
हं.
तर ठीक आहे, तो शाळेचा प्रश्न आहे.
बरोबर.
फक्त बा त्या मिटिंगला मला बोलू नये असं अनेकांचं काही म्हणणं होतं.
हां
ठीक आहे, त्याच्याशी मला कर्तव्य नाही, ते काय म्हणतील मी त्यांचं ऐकून येणार नाही, काय होईल, तो विषय सगळा वेगळा होता. पण त्या दिवशी मी इथं जे यायचं कारण होतं, तीन महिने झाले सातत्यानं मला बदनाम केलं जातंय, सातत्यानं खोट्या नाट्या बातम्या टाकणं, गाव गुंड म्हणणं, बाकीच्या गोष्टी करणं, अशा प्रकारचं तीन महिन्यापासून, म्हणजे जो शाळेमध्ये अनुचित प्रकार घडला होता त्याच्याही आधीपासून सातत्यानं मला, म्हणजे जसं ग्रामपंचायतीचे लॉट्स पडले, त्या लॉट्स पडल्यापासून तर आतापर्यंत मला सातत्यानं टार्गेट केलं जातंय.
हं. हां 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 ब
आणि मग हे टार्गेट करत असताना करत असताना करत असताना संयम पाळायचा तरी किती. आणि म्हणून ह्या कार्यक्रम इथं आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो पत्रकार इथं येणार आहे राम शिंदे म्हणून, तो जो मला टार्गेट करतोय कायम, म्हणजे आणि म्हणून आम्ही सगळे इथं आलो बा, तो पत्रकार आलो, आता सगळे लोकही आहेत त्यांच्यासमोर याला जाब विचारूया का बाबा तू मला सारखं सारखं का बा असा डॅमेज करतो, का बा मी तुझं काय केलंय.
हां बर हं.
आणि ह्या हेतूने आम्ही आलो होतो. त्या योगायोगाने तो तर काही इथं आला नाही आणि ते तुम्ही होते.
हं.
माझा तीन महिने झालेला मनस्ताप, मला तीन महिने झालेला त्रास आणि ते सर्व ओव्हर झालं आणि त्यामध्ये तुम्ही मला भेटले आणि त्या बोलता बघामध्ये मी थोडासा माझा आवाजही मोठा आहे आणि माझा स्वभावही जरा तापड असल्यामुळं त्या अनुषंगाने मी जे काही होतं ते मी तुमच्याशी शेअर केलं.
नाही, ते बरं ठीक आहे.
म्हणजे
तुम्ही तो पत्रकार इथे येणार होता म्हणून तुम्ही इथं आले, ठीक आहे. तुम्ही तो पूर्ण कुटुंब त्याला जाब विचारायला आलं. मी तुमच्याशी चर्चा करत नव्हतो, तुम्ही चर्चेमध्ये सहभाग घेतला. हां, तुम्ही तेव्हा हे पण बोलले की तुम्ही माझं नाव घेतलं आहे आणि म्हणून मी आता बोलतो आहे. ठीक आहे, मी तुमचं नाव घेतलं म्हणून तुम्ही आले, परंतु त्यावेळेस माझासुद्धा उद्देश हाच होता, राम शिंदेंना बाजूला ठेवा, रामचंद्र परदेशींना बाजूला ठेवा आणि मी आलो आहे ते शाळेला विचारायला की शिक्ष पालकांचा जर विरोध असेल तर समिती बरखास्त करून तुम्ही नवीन बर समिती तयार करा किंवा ही समिती तुम्ही कशी तयार केली. यांचं म्हणणं आहे की ही फक्त ठराविक लोकांनी त्यांच्यापुरती तयार केली, त्यांच्या माणसं घेऊन तयार केली म्हणून मी आलो होतो. बरं, पण त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक वाक्य बोलले का इथं मी उपसरपंच आहे आणि मी इथं येणार, मला नाही बोलवलं तरी मी येणार. मला सांगा, ज्यावेळेस त्या मुलीवर तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला त्यावेळेस इथं निषेध एक ग्रामसभा बोलवली होती, त्यावेळेस तुम्ही त्याला का नव्हते? मग जर तुम्ही इथं ज्या अधिकाऱ्यांना म्हटले का मी येणार, मग त्या अधिकाऱ्यांना तुम्ही तिथं का नाही आले?
हे मी साहेब ते सांगतो ना, ज्या वेळेला असा हा जो जो प्रकार झाला शाळेमध्ये, तो प्रकार झाल्यानंतर त्या दिवशी मला रात्री साडे साडे अकरा वाजता हा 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 प्रकार मला कळला.
हां. हं. हं.
कळल्यानंतर त्या मुलीचा एफ I R द्यायला मी सुद्धा पोलीस स्टेशनला होतो त्या दिवशी.
बर. हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे काही इकडं मग आता पत्रकार बाकीचे सगळा मेळावा वगैरे सगळं झाला. त्याच्यापूर्वी त्याच्या आधी एक घटना घडली होती.
हं.
दोन पत्रकार, तो राम शिंदे आणि तो एक दुसरा शहाबाज शेख म्हणून, त्यांची काहीतरी तक्रार झाली.
हं.
ते झाल्यानंतर मग त्यांच्या त्यांच्या तक्रारी झाल्या.
हां.
त्या तक्रारी झाल्यानंतर मग यांनी पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात कंप्लेंट दिली का बा यांनीच सुपारी दिली, हेच गाव गुंडन, हेच आकाचे आकान, यांनीच मला मारायला लावलं, अशा प्रकारची खोटी फिर्याद पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांनी माझा तपास केला, त्यात काही तथ्य नाही म्हणून ते म्हणजे ठीक आहे तुमच्या गाव पातळीवर तुम्ही बघा कसं करायचं काय करायचं. ते सगळं व्हायला असताना एस पी ऑफिसला त्याने अर्ज दिला माझ्या विरुद्ध.
हां.
एस पी ऑफिसला का या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, असं करा तसं करा, अमकं करा तमकं करा, हे सगळं. एस पीनं मला नोटीस काढलं, मी एस पी ऑफिसलाही गेलो, पोलीस स्टेशनलाही गेलो.
हां.
एस पी ऑफिसला गेल्यानंतर एस पी ऑफिसने सांगितलं काय बा नेमकं, मग त्यालाही विचारलं मलाही विचारलं सगळं गोष्ट. मग तिथं त्यांनी बघितलं हा प्रकार असा काही झालेलाच नाहीये, मग तुम्ही राजकीय याच्यामधून अशा प्रकारच्या काही हे जे आहेत ते असं करत जाऊ नका, तुम्ही गाव पातळीवर सलोखा ठेवा.
हं. हं.
एस पी साहेबांनी सांगितलं त्यावेळेला त्याचंही लिहून घेतलं का बा माझ्याकडून अनावधानाने माझा असं झालं, मला असं वाटलं का बा यांनीच असं केलं असेल म्हणून मी असं असं दिली होती. ठीक आहे, आम्ही आता गाव पातळीवर काहीतरी बुवा एक मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंगमध्ये हा विषय आमचा गाव पातळीवरचा जो दोन समाजामध्ये झालेला तणाव आहे तो आम्ही एका बाजूला करू, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर तिथेही त्यांनी असं दोन वेळीचं लिहून दिलं.
ते हां.
घोटी पोलीस स्टेशनलाही त्यांनी लिहून दिलं. गाव पातळीवर गावकऱ्यांनी आम्हाला एकत्र घेतलं, पण त्याच्यामध्ये तो विषय सगळा मिटवला. मग हे सगळं होईल असताना जर आदल्या रात्रीला मी पोलीस स्टेशनला फिर्याद देतो आणि दुसऱ्या रात दुसऱ्या दिवशी इथे मेळावा घेतला जातो, तो मेळावा घेत असताना त्या मेळाव्याला माझं घर समोरच आहे, हे मेळावा इथं चालू होता त्यावेळेला मी बघितलं का आपलं आधीच वातावरण असं झालंय आणि आपण तिथं जाऊन परत कुठंतरी काहीतरी होण्यापेक्षा तिथं पत्रकार इतरही पत्रकार बांधव त्यात तुम्ही पण होतात, पत्रकार बांधव आले, त्या पत्रकार बांधवांनी इथं चांगल्या प्रकारे आवाज उठवलाय आणि मग जर त्या आरोपीला शिक्षा होणार असेल आणि त्या पीडितेला जर न्याय भेटणार असेल आणि आपण जरी बाजूला राहिलो असेल तर आपल्या गावात शांतता नांदेल.
हं. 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 हं.
आणि म्हणून ह्याच हेतूने बा त्या दिवशीच्या पालक मेळाव्याला आपण आलो नाही तर त्यांनी सारखं म्हणताय त्या पालक मेळाव्याला तुम्ही आलेच का नाही, तुम्ही असेच का नाही, पेपरला बातम्या, याची चौकशी करा त्याची चौकशी करा, आकाच्या आका बोकाच्या बोका, ही काय पद्धत झाली का साहेब? अहो मी पंचवीस वर्षाचा ग्रामपंचायतचा सदस्य सलग निवडून येणारा, या वेळेला मी उपसरपंच होतो, मी कार्य केले जगाचं, या शाळेसाठी सुद्धा कार्य केले. आणि मग हे सगळं असं करत असताना अशा पद्धतीचे शिंतोडे किंवा अशा पद्धतीचा जे केलेले आरोप आणि त्या आरोपामध्ये मी तीन महिन्यापासून माझी मनस्थिती अति अतिशय हे झाली होती.
हं.
आणि त्या मनस्थितीमध्ये तुम्हाला इथं बघितल्यानंतर म्हणलं तो इथं आहे का काय म्हणून आम्ही आलो, तो तो या वेळेला इथं नव्हता आणि म्हणून त्या अनुषंगाने मग आम्ही आलो सातत्यानं. आता मला सांगा साहेब, बचत गट यांचा बचत गट, साहेब माझा बचत गटच नाही, माझी मंडळी जरी अध्यक्ष असली तरी त्याच्यामध्ये दहा महिला आहेत, दहा महिलांचा बचत गट आहे.
तो गावातल्या महिलांचा बचत गट.
त्या दहा महिला पैकी सात महिला इथं दोन हजार सहा पासून पोषणाहाराचं काम करताय, शिजून देण्याचं सगळं मटेरियल बिटेरियल शासन देते, ते सगळं शासनाच्या याच्यात राहतंय आणि ते शासन देते आणि त्याच्या प्रकारे ते तिथं काम करतायत.
बरोबर. हं. हं.
आता मला सांगा साहेब, तेव्हा पाचशे रुपये महिना होता, आता अडीच हजार रुपये महिना आहे. मग जर वीस वर्षापासून त्या महिना इथं काम करतायत, माझी एकटीची बायको करत नाही. आता मी तर तिला म्हणतोय बाबा हे काय करायचं आपल्याला, आपल्याला मलाच स्वतःला, पण तिचं असं म्हणणं आहे की बाबा तिला अपेक्षा आहे शासनाने एखादा जर निर्णय घेतला आणि त्या निर्णयामधून जर आम्हाला मागचं काही मिळालं किंवा इथून पुढे जर आम्हाला कायम केलं तर आम्ही वीस वर्ष काम केले तर कुठंतरी आमचा फायदा होईल. या हेतूने ते तिथे काम करताय. तो माझा बचत गट नाहीये, बचत गट हा दहा महिला महिला महिलांचा आहे आणि त्याच्यात माझी मंडळी त्या बचत गटात आहे, म्हणून तो माझा बचत गट बचत गट होऊ शकत नाही ना. फक्त एकच कारण, ग्रामपंचायतीचं राजकारण, ग्रामपंचायतीचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून फक्त मला टार्गेट करणे, मला बदनाम करणे आणि कुठंतरी मग राजकारणामध्ये हा बदनाम झाला म्हणजे हा मागे सरेल आणि मग शेवटी आपल्याला. आणि काय झालंय साहेब, टाकेद गावला लॉट्स पडले, लॉट्स पडल्यानंतर एकच जागा आहे जनरलची, जनरलवर तोही लढू शकतो, मीही लढू शकतो. त्या दिवसा तो विरोधात गेला, याच्या आधी पाच वर्ष माझ्याच मांडीला मांडी लावून बसला. आणि मग असं काय घडलं बा, असं मी याचं काय नुकसान केलंय?
नाही, आता राजकारण बाजूला राहू द्या. माझी तुम्हाला दोघांना या माध्यमातून पत्रकार राम शिंदेंना आणि उपसरपंच रामचंद्र परदेशी या दोघांना माझी विनंती आहे की तुम्ही शाळेमध्ये राजकारण आणू नका. तर माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे का, कारण मला पण त्याविषयी राग आला होता का तुम्ही एक कुटुंब एवढं ॲग्रेसिव्ह का? पण आता तुमचं म्हणणं आहे का तिथं राम शिंदे येणार होते, त्यांना तुम्ही जा विचारायला आले आणि मी नाव घेतलं म्हणून तुम्ही बोलले, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बोलले आणि सगळ्या लोकांनी मला कमेंट केल्या की यांचा याच्यामध्ये रोल काय, म्हणून मी आज आपण इथं पोषण आहाराची चौकशी करायला आलो आणि यांची भेट घेतली आणि याच्या या मधल्या गॅपमध्ये मी शिक्षकांना पण भेटलो. तर या शिक्षकांची पूर्ण मनस्थिती खराब झाली. शिक्षक जरा थोडेसे भीतीदायक वातावरणात आहे, इथं काम करायचं की नाही करायचं, का इथून बदली करून घ्यायची. तर माझी आता मुख्याध्यापकांना भेटलो, मी शिक्षकांना भेटलो का इथं कुठल्याही प्रकारचं काही ॲक्टिव्हिटी असू द्या, तुम्ही मला फोन करा, मी शंभर टक्के इथं हजर आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने या गावातील पूर्ण मी सगळ्यांना अजून विनंती या पंचक्रोशीला पण तुम्हीसुद्धा आणि पत्रकार राम शिंदेसुद्धा कुणीही या शाळेच्या कुठल्याही कामामध्ये इंटरफिअर करू नका, तुम्ही याचा दखल देऊ नका. तुमचं जे काही राजकारण आहे ग्रामपंचायतीच्या निवडणुकांशी रिलेटेड तुमचं राजकारण असेल ते गेटच्या बाहेर ठेवा, शाळेचं वातावरण खराब करू नका. कारण ह्याच शाळेना असंख्य पोलीस दिले, याच शाळेने डॉक्टर दिला आहे, इंजिनियर दिला आहे, ह्याच शाळेने खूप मोठे मोठे अधिकारी ह्या पूर्ण तालुक्याला दिले. आणि ह्या टाकेद पंचकृषीच्या ह्या सगळ्या वीस पंचवीस गावांमधील जे आदिवासी बांधव आहे त्यांना अगदी माफक असं याच्यामध्ये एक चांगलं दर्जेदार शिक्षण देणारी शाळा आहे. म्हणून तुम्हाला पण माझी विनंती आहे की तुम्ही आता तुमचं जे राजकारण आहे ते गेटच्या बाहेर ठेवा. तुमचा इथं याच्यामध्ये तुम्ही जेव्हा याल तर तुम्ही फक्त एक गावचे कार्यकर्ते, गावचे पुढारी म्हणून तुम्ही शाळेकडे लक्ष ठेवू शकता. फक्त याच्यामध्ये कुणी बी गावातला राजकीय पुढारी असेल त्यांनी समिती व्यतिरिक्त याच्यामध्ये इंटरफेअर करू नये असं माझं सगळ्यांना आव्हान आहे. आणि त्या समितीच्या सदस्यांना पण मी भेटलो तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता आमची निवड झाली, मी त्यांना पण भेटलो, त्यांची चर्चा केली का बाबा ही निवड कशी झाली, तर त्यांचं म्हणणं आहे जी पालक होते सगळे त्याच्यात आमची निवड झाली, आता आम्हाला बोगस निवड केली, बोगस पालक मेळावा घेतला असं आम्हाला संबोधलं जाते, परंतु आम्ही पण आमचे पाल्य इथं शिकताय, मग आता आमची निवड झाली ना, कमीत कमी आम्हाला महिना दोन महिने तर काम करू द्या. जर महिना दोन महिने आम्ही जर चांगलं काम नाही केलं तर मग तुम्ही स्वतः या, तुम्ही कशाला आमचे राजीनामे मागता, आम्ही राजीनामे देतो. तर माझी सगळ्यांना ही पण एक विनंती आहे, हरकत नाही, दोन महिने म्हणजे थोडा कालावधी, त्यांना काम करू द्या. त्यांनी जर काम नाही केलं तर आपण स्वतः येऊन इथं परत मुख्याध्यापकांना, या शाळेला आणि त्या समितीला प्रश्न विचारू की तुम्ही दोन महिन्यामध्ये काय केलं, इथं जे काय वातावरण सुधारायला, इथला शैक्षणिक दर्जा सुधारायला इथं तुम्ही काय केलं, काय ठोस पावलं घेतले, आपण जाब विचारू. आणि जर त्यांनी जर तिथं काही काम केलं नसेल तर आपण त्यांनी आपल्याला शब्द दिलाय की ते राजीनामे देतील आणि मग सर्व पालकांना इथे बोलवून एक मोठा पालक मेळावा घेऊन आणि त्याच्यामध्ये एक शालेय समिती निर्माण होईल.
एक एक विषय असा होता सर, त्या दिवशी मी त्या बोलायच्या अवधानामध्ये बोललो का बा या शाळेला जागा मी दिली,
हां, मी तुम्हाला ते पण हा विचार हां
मी दिली. तर इथं असं होतं का ह्या वेळेला इथं म्हणजे हा जो भाग आहे ह्या भागामध्ये रघुनाथ मगन परदेशी म्हणजे माझे वडील, इथं मध्ये पुंजाबाबा परदेशी यांची जमीन होती आणि ते वरच्या बाजूला तुकाराम गणपत गोजरे यांची जमीन होती आणि ह्या बाजूला तुकाराम गणपत मडके यांची जमीन होती.
हां हा ते म्हटले मडके सरांची जागा आहे ती, म्हणे परदेशींची जागा नाही आहे ती, ते ते पण मला अनेक कमेंट आल्या, मला अनेक फोन आले, हा त्याच्याबद्दल खुलासा द्या.
सरांची येस येस नाही नाही आहे ना, नाही मी सांगतो ना, तेच मी सांगतोय.
हां
मग ह्या पाच लोकांनी ही जागा म्हणजे जेव्हा समजा गावातली शहाणे माणसं असेल त्यावेळेला मी छोटा होतो, शाळेत होतो मी त्यावेळेला इथं.
हम्म
मग त्यांनी ही जागा द्यायची बा इथं दिली बा समजा, मग दिली म्हणजे आता त्यावेळेला सर्वांनीच दिली का माझ्याच वडिलांनी दिली असं काही भाग नाही. एक ज्ञानदानाचं काम इथं होणार आहे, मग आता आमची समोरही जागा होती त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही.
हम्म
मग ही जागा त्यांनी दिली. आता दिली म्हणजे दिली म्हणजे आम्ही उपकार केलाय असंही म्हणत नाही किंवा आम्हाला ती बुवा आमचीच जागा आहे म्हणून कुठंतरी आम्हाला असंही म्हणायचं नाही.
हम्म
पण ज्या आमच्या वाडवडिलांनी या शाळेसाठी काहीतरी केलंय देणं लागले आणि त्यांच्याच मुलाला जर तुम्ही म्हणत असाल का त्या शाळेत त्याला येऊ द्यायचं नाही, त्या शाळेत त्याला बोलवायचं नाही, मुख्याध्यापकांना दम द्यायचे, शिक्षकांना दम द्यायचे त्याला शाळेत, आणि मग मुख्याध्यापकांनी त्यांचं ऐकायचं आणि मग मला त्या मिटिंगलाच बोलवायचं नाही.
हं.
मी उपसरपंच आहे, पंचवीस वर्षाचा पदाधिकारी, मला अपमानित करायचं, अशा पद्धतीचे जर कार्य घडत असेल आणि मला अपमानित केलं जात असेल, मग माझ्या वडिलांनी किंवा माझ्या पूर्वजांनी काहीतरी या शाळेचं देणं लागून काहीतरी केलंय आणि तरी सुद्धा अशा प्रकारचा अपमानित करत असेल, आणि म्हणून त्या त्याच हेतून मी म्हटलं का मला कोण अडवणार, मला कोण बंद करणार, माझ्या बापाने शाळेला जागा दिली तर माझ्या बापाचं काहीतरी आहे, ते तुमचं काय कर्तृत्व आहे तुम्ही सांगा ना. मी जसं सांगतोय का या शाळेसाठी माझं काय कर्तृत्व आहे, माझ्या बापाचं काय कर्तृत्व आहे, तुम्ही सांगा तुमचं काय कर्तृत्व आहे, तुमच्या बापाचं काय कर्तृत्व आहे. राहिला प्रश्न उतारे आणि फितारे, ती माझी जागा, मी उतारे, मी बोर्ड लावायचे नाही करायचे, तो माझा पर्सनली प्रश्न आहे, ते काय मला शहाणपण कोणी शिकवायची काही गरज नाही.
नाही, पण आता जे काय आता झालं, मी पण माझ्या गावामध्ये माझ्या आजोबांनी शाळेला जागा दिलेली, आज ती पाच सहा कोटी रुपयाची जागा असेल. काय होतं, आपल्या पूर्वजांनी दिली, दान केली, शिक्षणासाठी गेली, तिचा चांगला सदुपयोग होतोय. परंतु या सगळ्या गोष्टीचं कोण तुम्हाला इथं येऊ नका म्हटलं, कोण काय म्हटलं, आता हे तुमचं जे काही राजकारण आहे हे तुम्ही शाळेच्या गेटच्या बाहेर गावामध्ये निवडणुकीला तिकडं तुम्हाला काय राजकारण करायचं ते तुम्ही करा. शाळेमध्ये तुमचं राजकारण आता नको आहे. कारण मला मुख्याध्यापकांचे फोन आले, अनेकांनी फोन केले आणि मला स्वतःला हे सगळं जाणून घ्यायचं होतं या ठिकाणी की नक्की इथं काय चाललंय. कारण अनेक हे राजकारण जर या शाळेच्या आवारात येत असेल तर ते आणू नका, माझी सगळ्यांना विनंती आहे.
नाही सर, पण तीन महिन्याच्या कालखंडामध्ये अनेक आरोप झाले, अनेक गोष्टी झाल्या, म्हणजे एक पत्रकारिता तुम्हाला मिळाली म्हणून तुम्ही एखाद्याला किती डॅमेज करणार?
हम्म, हम्म.
आम्ही उत्तर आतापर्यंत मी उत्तर दिलेलं नाही, आज मी मला उत्तर द्यायचं अपेक्षा नव्हती, मी तुम्हाला इथं बघितलं आणि समोरासमोर झालं म्हणून एक माणूस आपल्या गावात आलाय तर एक आपण फक्त त्यांना पाणी प्या म्हणावं म्हणून मी तुमच्याशी दोन शब्द बोललो, नाही तर मला कमेंट द्यायची सुद्धा इच्छा नाही. आता तुम्ही भेटले ठीक आहे, मी म्हणलो त्या दिवशी झालं, तुम्ही मला विचारलं
नाही नाही काय होतंय बघा, मला नाही मला पण त्या दिवशी आता सगळे तापलेलं वातावरण होतं म्हणून मी निघून गेलो, परंतु माझ्या डोक्यामध्ये ते होतं का एक कुटुंब एका समितीच्या विषयामध्ये एवढं अग्रेसर का?
नाही समितीचं
ठीक आहे, आता तुम्ही तुम्ही त्याचे तुम्ही आता उत्तरं दिले. तुमचा जो काय आधी तुमच्या डोक्यामध्ये पूर्व जे काही वैमनस्य किंवा जे काही राग होते तुमच्या डोक्यामध्ये, ज्या काही तुमच्या वेगळ्या घटना होत्या, आणि मी इथं शाळेला फक्त समितीबाबत तक्रारी आल्या, तुम्ही ती समिती बरखास्त करून किंवा ती कशी स्थापन केली आणि जर ती बेकायदेशीर केली असेल तर पालकांची जर तक्रार आहे, एका पालकाची जरी तक्रार असेल तर तुम्ही नवीन समिती तयार करा. आणि ते करत असताना यांनी जो काही तिथं कैवार ओढलं आणि ज्या पद्धतीनं बोलले त्याचा जाब तुम्हाला विचारणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही तुम्हाला तो विचारला आणि योगायोगाने मला भेटले म्हणून विचारतोय मी.
आणि त्याचं सर्व स्पष्टीकरण आता सगळं झालं आहे. आता तुम्ही शाळेत राजकारण आणू नका.
नाही, मी शाळेत यापूर्वी कधी राजकारण आणलेलं नाही. शाळेच्या हिताची काही गोष्ट असेल तीच आम्ही केलेली आहे आतापर्यंत. अजून आतापर्यंत आम्ही कधी या शाळेत राजकारण आणले नाही. परंतु मुद्दा असा आहे का बा माझं एवढंच म्हणणं आहे का बा एखादी पत्रकारिता तुम्हाला मिळाली म्हणून तिचा गैरफायदा घेऊन तुम्ही असं एखाद्याला डॅमेज करणं किंवा एखाद्यावर असं काहीतरी खोटे नाटे आरोप करून त्या माणसाला संपवण्याचा प्रयत्न करणं हे उचित वाटतं का? हे उचित आहे का? म्हणजे अशा प्रकारे सातत्याने. बरं, एकही प्रकरण मग आता तुमचं असं माझं म्हणणं आहे, तुमचं असं म्हणणं आहे इथं का या शाळेमध्ये आठ नऊ कोटीचा भ्रष्टाचार झाला. अहो तुम्ही सातत्यानं मागे दोन चार वेळा माहितीचे अधिकार टाकले, शाळेने तुम्हाला सगळी माहिती दिली, मग तुम्हाला माहिती दिली तर त्यात काय भ्रष्टाचार झालाय तो उघड करा ना समोर आणून, उघड करा, समोर आणा, कुठं काय भ्रष्टाचार झाला, कुठं काय झालं.
बरोबर,
तुम्ही घेतली ना माहितीचे अधिकार, सगळ्यांनी माहिती घेतली, मी दिली आहे ना सरांनी इथे तुम्हाला माहिती, याच्यापूर्वी पण दिलेली. मग तुम्हाला जर माहितीच्या अधिकाराकडे सगळी माहिती दिलेली असताना सुद्धा तुम्ही सातत्यानं बोलता कशाला? मग आतापर्यंत यांनी माझ्यावर शंभर आरोप केले असतील.
एक सिद्ध करायचा नक्कीच.
हा, एक तरी सिद्ध कर, एक तरी सिद्ध कर.
मी या माध्यमातून मी या माध्यमातून राम शिंदेंना पण आवाहन करतो की तुम्ही ज्या पद्धतीने इथं बातम्या दिल्या आहे की आठ कोटी रुपयाचा इथं भ्रष्टाचार झाला आहे आणि मग तुम्ही माहितीचे अधिकारही टाकले, माहितीच्या अधिकारामध्ये तुम्ही माहिती मागवली ना, तर मग आता तुम्ही त्या पद्धतीने कारवाई करा आणि सिद्ध करा, त्याच्यामध्ये समाजापुढे आरोप आणा. मग नाही तर नुसतंच माहिती घेऊन आणि नुसतंच आरोप करून इथं थांबणं तुम योग्य नाही. मग तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण ती लढाई लढा ना शेवटपर्यंत. मग शिक्षा झाल्यावर मग तुम्ही भ्रष्टाचारी म्हणा. त्यांनी मला आता तेच इथं एक खंत व्यक्त केली तर आम्हाला भ्रष्टाचारी, गावगुंड. तर माझे तुम्हाला पण एक आव्हान आहे या माध्यमातून की तुम्ही हे सिद्ध करा आणि कारवाई करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.